नामदेव शास्त्रींकडून धनंजय मुंडेंची पाठराखण, पंकजा मुंडेंची पहिली प्रतिक्रिया, राजीनाम्यावरही भाष्य. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण, बीडमधील गुन्हेगारी आणि खंडणी प्रकरणावरून राजकारण चांगलंच तापलं असून मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. त्याच पार्श्वभूमीवर वाढता दबाव लक्षात घेऊन धनंजय मुंडेंनी भगवान गडावर जाऊन महंत नामदेव शास्त्रींची भेट घेऊन या संदर्भात चर्चा केली. तर या भेटीनंतर दुसऱ्याच दिवशी नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंच्या समर्थनार्थ पत्रकार परिषद घेऊन धनंजय गुन्हेगार नाही हे मी 100% खात्रीने सांगतो असं त्यांनी म्हटलंय. तसेच खून करणाऱ्या आरोपींच्या मानसिकतेचा विचार व्हावा अशी ही प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. त्यावरून सोशल मीडिया आणि राजकीय वर्तुळातून नामदेव शास्त्रींवर टीकेची झोड उठली. तसेच काहींनी पंकजा मुंडेंना व धनंजय मुंडेंना वेगळा न्याय का असा सवालही उपस्थित केला होता. आता नामदेव शास्त्रींची भूमिका आणि धनंजय मुंडेंची पाठराखण या संदर्भात पंकजा मुंडेंनी प्रथमच प्रतिक्रिया दिली. नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली असून त्यांच्या समर्थनार्थ भक्कमपणे पाठीशी असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय. या संदर्भात पंकजा मुंडेंना जालन्यातील पत्रकार परिषदेत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर त्यांनी अधिकच बोलणं टाळलं. त्यांची भूमिका आहे, त्यावर मी भूमिका व्यक्त करण्याची आवश्यकता वाटत नाही असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. तर धनंजय देशमुख हे भगवान गडावर जाणार आहेत यावरही त्यांनी प्रतिक्रिया देताना प्रत्येक व्यक्तीच्या भूमिकेवर व्यक्त होण्यानं फक्त बातमी होते, बाकी काही नाही असं म्हणत पंकजा मुंडेंनी नामदेव शास्त्रींच्या वक्तव्यावर आणि धनंजय मुंडेंची पाठराखण करण्यावर बोलणं टाळल्याचं दिसून आलेलं आहे.
शास्त्री यांनी पंकजा मुंडेसाठी भगवानगडाचे दरवाजे बंद केले होते, असं प्रकाश महाजन म्हणाले.
हीच बातमी करता तुम्ही आता जिल्ह्याची.
हं. नाही, ते त्यांचे त्यांचं व्यक्त होत राहतात. त्यांच्या व्यक्त होण्यावर मी कधी व्यक्त होत नाही. ते स्वतंत्र व्यक्तिमत्व आहे, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत.
आता जनतेतून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी येते.
ऐकलं मी पण.
पंकजाताई मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांना धनंजय मुंडे यांनी त्रास दिल्याचं राजाभाऊ फडणं म्हटलं.
असं.
Bureau report, SBN Marathi, Jalna.